पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्राच्या चिंतेत भर घालणारी माहिती समोर आली आहे. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोम म्हणजे जीबीएस ची लागण झालेल्या एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानं प्रशासनात खळबळ माजली. मृत रुग्णाला काही दिवसांपूर्वीच जुलाबाचा त्रास सुरू झाला. सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्यानं त्याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मयत रुग्ण पुण्यातील डीएसके विश्वधायरी परिसरात राहायला होता. मयत रुग्ण एका खासगी कंपनीत सनदी लेखपाल म्हणून नोकरी करत होता. तो पुण्यात असताना अकरा जानेवारी रोजी त्याला जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर काही कार्यक्रमानिमित्त तो सोलापुरात त्याच्या गावी गेला. परंतु सोलापुरात गेल्यानंतर अशक्तपणा वाढल्यानं त्याला एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वैद्यकीय तपासणीत रुग्णाला जीबीएस ची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. रुग्णावर पाच दिवस आयसीयू मध्ये उपचार करण्यात आले. प्रकृतीत सुधारणा झाल्यानं त्याला सामान्य वॉर्डमध्ये हलवण्यात आलं. मात्र काही वेळात त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि त्याचा तिथेच मृत्यू झाला. आणि त्यामुळेच गुइलेन बॅरे सिंड्रोम नक्की कसा होतो, याचा धोका नक्की कोणाला आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Guillain Barre Syndrome म्हणजे जीबीएस सिंड्रोम हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा एक प्रकार आहे. यामुळे स्नायू कमकुवत होतात, स्नायूंची संवेदना कमी होते. याची सुरुवात सामान्य लक्षणांनी होते, जसं की हातांना मुंग्या येणं, अशक्तपणा जाणवणं. बहुतांश लोक या आजारातून बरे होतात, परंतु बरे होण्याचा कालावधी रुग्णाच्या प्रतिकार शक्तीवर अवलंबून असतो. महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं या आजाराची लक्षणं आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी हेही पत्रकात नमूद केलंय. अचानक पायातील किंवा हातातील येणारी कमजोरी, लकवा, अचानकपणे उद्भवलेली चालण्यातील त्रास, कमजोरी आणि डायरिया ही तीन लक्षणं या पत्रकात सांगण्यात आली. तर आरोग्य विभागानं लोकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी पाणी उकळून प्यावं. तसंच अन्न स्वच्छ आणि ताजं असावं. वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्यावा आणि शिजलेलं व न शिजलेलं अन्न एकत्र न ठेवल्यासही संसर्ग टाळता येईल. आपल्या शरीरावर एखाद्या रोगानं हल्ला केला तर आपली रोगप्रतिकार शक्ती शरीराचा बचाव करते. पण गिलियन बॅरे सिंड्रोम हा एक असा दुर्मिळ आजार आहे ज्यात हीच रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्या शरीरावर हल्ला करते. या आजाराला Guillain Barre Syndrome हे नाव कसं पडलं? एकोणीसशे एकसष्ट मध्ये युरोपमधल्या बॅटल ऑफ the सोम मध्ये दोन सैनिक पॅरालाइज झाले. एका विशिष्ट कारणामुळे असं झाल्याचा निष्कर्ष गियन आणि बॅरे आणि स्ट्रोहल या तेव्हाच्या तीन फ्रेंच लष्करी न्यूरोलॉजिस्टनं काढला. याच आजाराला आज Guillain Barre Syndrome अशाच्यामुळेच म्हटलं जातं.
हा रोग अतिशय दुर्मिळ आहे. साधारणतः अठ्ठेचाळीस हजार लोकांपैकी एकाला हा सिंड्रोम होतो असं म्हणतात. आणि तो का होतो याची सगळी कारणं अजून पूर्णपणे समजलेली नाहीयेत. पण बहुतेक प्रकरणांमध्ये एखाद्या विषाणू किंवा बॅक्टेरिया इन्फेक्शन नंतर हे होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती शरीरावर हल्ला करते. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी सारख्या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे गॅस्ट्रोएन्टेरायटिस होतो. यामुळे मळमळणं, उलट्या, जुलाब होतात. गुइलेन बॅरे सिंड्रोम मध्ये हे सामान्य लक्षणे आहेत. काही फ्लू व व्हायरल इन्फेक्शन नंतरही Guillain Barre Syndrome होण्याची शक्यता असते. काही दुर्मिळ घटनांमध्ये जिका चिकनगुनिया झाल्यानंतर, लसीकरणानंतर, सर्जरीनंतर किंवा मग एखाद्या मेडिकल प्रोसिजर नंतर किंवा दुखापतीनंतर जीबीएस होण्याची शक्यता असते. जीबीएस सिंड्रोम मध्ये काय होतं तर एरवी परकीय विषाणू वा बॅक्टेरियांवर हल्ला करणारी तुमच्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्तीच आजूबाजूच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. परिणामी नसांना प्रभावीपणे सिग्नल पाठवता येत नाहीत आणि मेंदूच्या सूचनांचं पालन करणं स्नायूंना शक्य होत नाही. मेंदूला इतर शरीराकडून मिळणारे संकेत कमी होतात. त्या व्यक्तीच्या स्नायूंच्या हालचालींवर नियंत्रण राखणाऱ्या वेदना, तापमान, स्पर्श या सगळ्याची जाणीव करून देणाऱ्या नसांवर आणि त्यांच्या कामावर परिणाम होतो. थकवा, हातापायाला मुंग्या येणं, झिंझिण्या येणं हे याचं लक्षण असू शकतं. पायांपासून याची सुरुवात होते आणि नंतर ही लक्षणं हात आणि चेहऱ्यापर्यंत पसरतात. काहींना पाठदुखी होते, यामुळे स्नायू कमकुवत होतात, हातापायातला त्राण जातात व संवेदनाही जातात. श्वास घ्यायला, गिळायला त्रास होतो. कोणत्याही वयातल्या व्यक्तींना हा आजार खरं तर होऊ शकतो, पण त्यातही मोठ्या माणसांमध्ये आणि त्यातही पुरुषांमध्ये याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आढळल्याचं जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ न म्हटलंय. काही रुग्णांमध्ये जीबीएस अतिशय गंभीर होऊन त्यातून पॅरालिसिस वा श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, पण अगदी गंभीर स्थितीपर्यंत गेलेले रुग्णही यातून पूर्णपणे बरेही झाले. आजार कुठल्याही वयात होतो, कुणालाही कधीही होऊ शकतो. त्यामुळे का होतो, कुणाला होतो याचा अंदाज करणं जरासं अवघड आहे. हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी असं नक्की सांगता येत नाही. मात्र लवकर लक्षणं ओळखून लवकर उपचार घेणं सर्वोत्तम ठरतं आणि रुग्ण पूर्णपणे बरे होतात. वैद्यकीय क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा वापर करून शरीराला इजा करणाऱ्या अँटीबॉडीजचा शोध घेता येतो, तसंच त्यांच्यावरील औषध देता येतं. प्लेक्स म्हणजेच प्लाझ्मा एक्सचेंज म्हणून एक उपचाराचा प्रकार आहे. या डायलिसिस सारखा प्रकार असतो. रक्त फिल्टर केलं जातं आणि रक्तातील शरीराला इजा करणाऱ्या अँटीबॉडीज रक्तातून काढून टाकल्या जातात असं डॉक्टर सांगतात. याबाबत तज्ज्ञांना दिलेल्या माहितीनुसार हा सिंड्रोम लहान मुलांमध्ये अधिक वेगानं पसरत आहे. या आजारानं बाधित झालेल्या सदुसष्ट पैकी तेवीस रुग्ण हे एकोणीस वर्षांच्या खालचे आहेत. यात नवजात बालकांपासून शाळकरी मुलांचा देखील समावेश आहे.
तसंच सदुसष्ट पैकी सोळा रुग्ण हे साठ पेक्षा अधिक वय असणारे आहेत. याचाच अर्थ असा की पुण्यात पसरलेला आजार लहान मुलं आणि वयोवृद्धांना मोठ्या प्रमाणात टार्गेट करताना दिसतोय. ज्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं आहे त्यांच्यात जीबीएस ची गंभीर लक्षणं दिसत असून अनेकांना जागेवरून हालचालही करता येत नसल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. जरी हा आजार नक्की कशामुळे होत आहे याबद्दल ठोस असं काही कारण नसलं तरी सुद्धा सर्वांनी पर्सनल हायजीनचं पालन करायला हवं. तुम्हाला ही माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.